आम्ही पेढी या गावामध्ये पोहोचलो. आमचे काका शेतकरी
आनंदा घनश्याम
आनंदाजी घनश्याम, सरनेम काय, वटाणे यांनी वरद तंत्रासोबत पहिलंच वरीस त्यांचं आहे.
वटाणे.
काका, वरद तंत्राचं औषध मारून आज तुमचं हे सुंदर असा हरभऱ्याचा प्लॉट आहे.
हो. हो.
बघतो आपण बाजूले जे तुमचं शेतकरी आहे शेजारी, त्यांनी नाही वापरलं आणि तुम्ही वापरलं आणि एकच फवारणी तुमची ह्युमिक जेल चॅलेंजरची झाली, तर असा सुंदर तुमचा प्लॉट आला.
हो. हो. नाही वापरलं वापरलं. एकच फवारणी झालेली आहे. हो.
कसं काय आहे आमचं औषध?
100% गॅरंटी आहे तुमच्या औषधाची.
100%?
100%. कारण एका पलाटावरून तुम्हाला मी सांगायलो ना साहेब, की एकच फवारणी केलेली आहे, पण तुम्ही औषधीची माहितीच्या व्यक्ती दुसरी याच्यावर फवारणी नाही आहे.
हां,
आता तुमच्याच माहितीच्या व्यक्ती दुसरी एक फवारणी करायची आमची हे इच्छा आहे.
बराबर आहे. आज इधर बताओ. बघा शेतकरी बंधूंनो, आमचे जे शेतकरी आहे हे एक अल्पभूधारक शेतकरी आहे आणि त्यांनी वरद तंत्रांनी तुम्हाला मुजाहिद खान साहेबनं जोडलं वरद तंत्रासोबत.
हो. हो साहेब.
मुजाहिद साहेबासोबत तुमची भेट झाली आणि त्यांनी वरद तंत्राची तुम्हाला माहिती दिली आणि संपूर्ण नियोजन तुम्हाला सांगितलं.
भेट झाली साहेब. माहिती दिली. हो साहेब.
तर तुम्ही हे जे पहिलं स्प्रे मारलं तर याच्यात काय फरक जाणवलं?
हो साहेब. फरक साहेब चांगलाच फरक, म्हणजे 100% आपल्याला फरक दाखवला ना साहेब याच्यात.
कसं कसं फरक दाखवलं?
फरक म्हणजे साहेब शेजारचे पलाट वेगळेच आहेत, आपले पलाटमध्ये एकदम फूल आहे, आपल्या याची फूट जास्त आहे, आपला चना चांगला आहे एकदम फ्रेश.
हां, अच्छा.
100% आपल्याला याची गॅरंटी आलेली आहे औषधीची.
आणि महाग बी नाही,
आणि सस्त्यामध्ये साहेब 1100 रुपयामध्ये फवारणी झालेली आहे पूर्ण फवारणी 2 एकरची.
पूर्ण 2 एकरची. शेतकरी बंधूंना, आपले जे शेतकरी बंधू आहे यवतमाळ जिल्ह्यातले, संपूर्ण महाराष्ट्रातले, काय संदेश देसाल?
हो. हो साहेब. हो साहेब.
हे तंत्र वापरायचं आहे की नाही वापरायचं?
नाही साहेब, वापरायचं तंत्रच देणार ना आपण. हां.
वापरला, प्रत्येक शेतकऱ्यानं वापरलं पाहिजे,
प्रत्येक शेतकऱ्याने हे केली पाहिजे, आपली एवढी इच्छा आहे प्रत्येक शेतकऱ्याने, कारण याचा रिझल्टच तेवढा साहेब दाखवायलेत नाही.
प्रत्येक शेतकऱ्यानं. हां
लोकांना 5-5 हजाराच्या फवारण्या केल्या, पण असे क्वालिटी नाही आहे, असे चणे नाही आहे.
हां, अच्छा.
हां, बरेचसे पाहिले, म्हणजे आता आपण पाहणारच आहोत नेहमी शेतात येत्या त्याच्या जाणारेच आपण आहोत, त्याच्यामुळं आपण पाहिलं.
बरेचसे बघितले असेल तुम्ही. हो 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 हो
आता आपल्या शेजारचाच पलाट पहा कसा झालेला आहे, डॉलर असून निमे डॉलर गेलेला आहे साहेब.
हो हो हो
त्याला आपण सांगली नाही औषधी एवढंच ते, कारण करत नाहीत आपल्या पद्धतीनं, त्याच्यामुळं सांगलं नाहीत.
हो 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 हो
आपण प्रयोग करून पाहिलं, मुजाहिद शेटनं सांगलं, त्याच्यामुळं आपण एक हो
हो. तर आज तुमचं पाहिलं आणि तुम्हाला त्या शेतकऱ्यानं काय म्हणलं की साहेब आले तर माझी भेट करून दे.
हां भेट करून द्या. हां, माझी भेट करून द्या म्हणले, कारण म्हणले साहेबांना सांगलं, बोलले तुमचा प्लाट चांगला आहे, आमची भेट करून द्या म्हणले.
काय सांगितलं? <laughs>
मग मी म्हणलं बा साहेबाला सांगतो आल्याच्या नंतर भेटतात.
आमची एक पूर्ण महाराष्ट्रातनी, पुऱ्या भारतातनी वरद कंपनी एक अशी आहे काका, मी तुम्हाला सांगतो, आमच्यापाशी 100 एकर 150 एकरचे शेतकरी आहे आणि 1 एकरचं बी शेतकरी आहे, त्याच्या बी बांधावर जाऊन संपूर्ण मार्गदर्शन करणं हे आमचे श्रेष्ठ मंडळ जे आहे, आमचं जे मॅनेजमेंट आहे, तो प्रत्येक आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं हेच म्हणणं आहे की गरीब शेतकरी असो की मोठा शेतकरी असो, त्याच्या बांधावर जाऊन संपूर्ण मार्गदर्शन करायचा.
हो साहेब. हो साहेब. हो साहेब. हो साहेब. हो ना साहेब. हो साहेब. हो साहेब. हो. हो ना. हां, मोठे मग हो साहेब.
आणि असं सुंदर जे तुम्ही तुमचं प्लॉट तुम्ही नियोजन केलं आणि आम्हाला बोलवलं त्याच्याबद्दल धन्यवाद.
हो साहेब. धन्यवाद.
जय जवान जय किसान.